खुर्ची या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा पुण्यात पार पडलाय आणि आज आम्ही पुण्यात आलो आहोत आणि खरं तर आधीपासून आपल्याला बऱ्याच काही गोष्टी रिव्हील होत नव्हत्या, पण ट्रेलरमधनं काही थोड्याशा हिंट्स मिळाल्या आहेत. माझ्यासोबत Rakesh Bapat स्वतः आहे. राकेश, स्वागत आहे तुझं Lokmat Filmyमध्ये सगळ्यात आधी. आणि आज आम्हाला बऱ्यापैकी कॅरेक्टर काही गोष्टी कळल्या आहेत. परत एक सीन मी ज्याच्यात पाहिला त्याच्यात तुझ्या मागे मला प्रीतम दिसते. सो आणि तीच प्रीतम आम्हाला अक्षयसोबत रोमॅन्स करताना दिसते. सो ही गोष्ट काय, प्रीतमचा आणि तुझा अ, सिनेमात काय संबंध आहे?
आता तेच सांगू शकत नाही. आम्ही मागच्याला पण बोललो होतो की आम्ही काही बोलू शकत नाही आणि we tight lip right now. पण अ, आहे म्हणजे इंटरलिंक्ड आहेत सगळे रोल्स. खूप अ, पायात पाय आहेत लोकांचे, पण अ, ते किती गुंता होतोय ते तुम्हाला कळेल फिल्म बघितल्यावर, किंवा नाही गुंता होते ते तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल.
बरं, आज ट्रेलर लॉन्चच्या सोहळ्यानिमित्त आज आपण पुण्यात आलोय आणि बऱ्याच गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. एकतर सॉन्गही तुमचं रिलीज झालेत, बरेच एकमेकांचे सॉन्ग आहेत, पण यात तुझं कुठेतरी एक सॉन्ग आम्ही सगळेजण मिस करतोय. सो तूही ते मिस करतोयस का? एखादं सॉन्ग असायला हवं.
म्हणूनच फिल्म केली, because दर फिल्ममध्ये माझं गाणी असतात, त्यामुळे मला या वेळेला गाणी नको होती. एक रे वेगळा रोल आहे, अ, गाणी किंवा रोमॅन्टिक झोनमधला अजिबात नाही आहे तो. त्यामुळे इट्स ते करताना जरा मजा आली, नाही तर every film I am singing और हातात गिटार पकडून मी गात असतो. सो असा काहीतरी वेगळा रोल करायला मजा येते. पण
पण नक्कीच तू त्या रोलमध्ये आम्हाला पूर्णतः आजही दिसतोयस. म्हणजे प्रमोशनला तुझं हे पॉलिटिकल व्हाईट कपडे घालून येणं असो, शूज असो, गळ्यातलं आणि हातातलं असो. बरं, हे सो- सोनं रिअल आहे आणि साधारणतः किती ते गळटण? माझ्या मते ते तुमचं एक लुकचं एक स्टेटमेंट आहे की ते असायलाच पाहिजे असं.
अ, त्या फिल्ममध्ये पॉलिटिकल जे आहे त्याला त्याच्या पण मध्ये एक सिग्निफिकन्स आहे, ते का घातलं जातं, एक अ, पेहचान आहे त्याच्यामुळे. अ, ते ॲक्च्युली फिल्म बघ बघताना कळेल की काय एक्झॅक्टली एवढं सोनं घातलं लोकांनी. आणि मला कळलं की हे स- खरं सोनं आहे वगैरे. मला आधी कळलं असतं तर मी पळून गेलो असतो सोनं घालून.
बट सिनेमातही ते आहे आणि ते पूर्णतः सोनं. सो ते कॅरी करायला आता इझी जातंय की काय, म्हणजे एकदम गलेलठ्ठा आहे असल्यामुळे ते जड जातंय की आता इझी?
जड आहेच, असं कोण आयुष्यात कधी असं घालणार नाही कोणी, ना तू घालशील ना मी घालशील. सो कॅरेक्टरसाठी करावं लागतं काय काय गोष्टी. आणि अ, आम्ही पॉलिटिशियन कमी आणि ब- त्यांना सांगतो बप्पी दादा आम्ही जास्ती वाटतोय फिल्ममध्ये. आणि अ, हो, म्हणजे it's like it's it's like कोणीतरी असं काहीतरी गळ्यात चेन, हेवी चेन घालून ठेवली अशी वाटते वाटते आणि ते जरा काढल्यावर जरा म- थोडंसं आरामात वाटतं मग.
बरं, एक तर अ, आज ट्रेलर लॉन्च झाला त्याच्यात तुमची खुर्चीही रिव्हील झाली, जी तुमच्या सिनेमातही आहे आणि तेच सगळं राजकारण खरं तर या खुर्चीचं आहे. नेमकी आम्हाला असं कळतं की आर्यनला शेवट शेवटला खुर्ची मिळते, पण तो प्रवास नेमका कसा आहे आणि त्याच्यातच तू त्याचा अपोजिशन आहे का, हे मला ऐकायचं.
अ, आता तू असे प्रश्न विचारते की मी स्टोरीच सांगाल, मी स्टोरी अजिबात सांगणार नाही तुला, because you are trying really level best to actually काय आहे एक्झॅक्टली, गुपित काय आहे, पण ते मी अजिबात सांगणार नाही आहे, because every question of yours तू तिकडनं घुमून फिरून तिथेच येतेस. So but I am not gonna give up. Tu film बघ बारा तारखेला, मग तुला सगळं कळेल. आर्यन, एक आर्यनच्या बद्दल सांगायचं की एवढा नवीन कलाकार आहे तो, एवढा बालकलाकार आहे, अं, एवढं सुंदर ॲक्टिंग केली आहे त्या मुलांनी. आणि इनफॅक्ट दर्शकांना मी सांगेन की अशा एका एक उभरत्या कला कलाकाराला प्रेम द्या खूप. अं, तो खूप पुढे जाणार आहे तो पोरगा आणि खूप चांगला आहे नेचरनी, अभ्यासात हुशार आहे आणि संयम आहे त्याच्यात, एक खूप पेशन्स आणि शांत प्रवृत्तीचा आहे. असे खूप कमी मुलं आजकाल बघायला मिळतात. So I wish him all the best for his career. आणि संतोषजी ऑल्सो, त्यांनी त्यां- त्यांच्या मुलाला लॉन्च करतायत ते ॲज प्रोड्युसर आणि त्यांनी एक असा एक रोल त्याच्या अ, मुलासाठी तो शोधून काढला आहे. Not a typical teenage G story असते तशी नाही काढली आहे, पण एक टीनेजमध्ये एका लहान मुलाचा एक पॉलिटिकल व्ह्यू काय आहे त्या पद्धतीने त्यांनी अ, ती स्टोरी डेव्हलप केली. आणि hats off for him to coming up with a story to introduce his own son in such a way you know so and the son has also done a fabulous job, so I'm hoping the film does well for all of them.
Cinema नक्कीच चांगलं यश कमवेल अशी आशा आहे आणि आम्हाला तू बरंच काही सांगितलं नसशील तरी आता आम्ही सिनेमा बघू आणि आम्हाला कळेलच. Thank you so much आणि ऑल the best तुला. Thank you, thank you, thank you.